महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील भुकूम येथे 16 मे 2025 रोजी वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप झाले. वैष्णवीच्या मृत्यूच्या 6 महिने आधी नोव्हेंबर 2024मध्ये हगवणे कुटुंबातील मोठ्या सुनेनं सासरच्या मंडळींविरोधात पौड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यात सासऱ्यांनी कपडे फाटेपर्यंत मारहाण केल्याचा आणि लज्जास्पद वागणूक दिल्याचा आरोप होता. मात्र त्यावेळी कोणतीही कठोर कारवाई झाली नाही. 16 मे रोजी दुपारी 4:30च्या सुमारास वैष्णवीनं बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून गळफास घेतला. पोलीस तपासात तिच्या शरीरावर 19 जखमा आढळल्या असून शवविच्छेदन अहवालात गळा आवळल्यानं मृत्यू झाल्याचं नमूद करण्यात आलंय. या घटनेमुळे तिच्या मारहाणीचा संशय व्यक्त केला जातोय. वैष्णवीच्या कुटुंबियांनी FIRमध्ये नमूद केल्याप्रमाणे सासरच्या मंडळीने लग्नाच्या वेळी 51 तोळे सोने, फॉरच्युनर गाडी, चांदीची गाडी आणि सनीज वर्ल्डमध्ये लग्न करण्याची मागणी केली होती. लग्नानंतरही तिच्यावर मानसिक आणि शारीरिक छळ सुरू होता. 27 नोव्हेंबर 2023 रोजी वैष्णवीनं रेंट पॉयझन खाऊन प्रयत्न केला होता. त्यावेळी तिला 4 दिवस रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. सासरच्या कोणत्याही सदस्यांनी तिच्या विचारपूस केली नाही. त्यानंतर पती शशांकनं तिच्या माहेरून जमीन खरेदीसाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली होती. या प्रकरणात वैष्णवीच्या पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे फरार आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना या प्रकरणाची निष्पक्ष आणि वेळेत चौकशी करण्याचे निर्देश दिले. आरोप सिद्ध झाल्यास सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.